तर हा साप तिथं नेमकंच त्या काडीपेटीपाशी बसलेला आहे, पाहू शकता. तर विषारी जातीचा नाग हा त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. बाहेर धोधो पाऊस चालू असताना आणि हा इकडे नागोबा गोठ्यामध्ये येऊन बसलाय आणि नक्कीच तो माझ्याकडे पाहत आहे आता. तर अटॅक करण्याच्या मूडमध्ये.
तर आपण पसारा साईडला केलंय, आता सापाला हात घालणार आहे आपण.
ओय शपथ,
पलीकडे जागा आहे काय?
हात नको घालू राव, भीती वाटत आहे मला.
बाहेर गेलो तर बाहेर गेला, बाहेर काय जागा बाहेर?
हा बाहेर गेला, गवत आहे अख्खं बाहेर तिकडं. अरे चालेत ते सावकाश बरं का. दिसला का? दिसला का? हो तो पाईप, पाईप, हो पांढरा पाईप तिकडं. हा सापडला का? नीट काढ, नीट काढा. नाही नाही, मी एवढं जवळ येणार. सापडला. थांबा थांबा.